रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना नमस्कार. तर गणेश चौधरी मृदंगराज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आजचा आपला टॉपिक चौपट लग्गीवरती आहे. तर खूप महत्त्वाच्या लग्ग्या आहेत याच्यामध्ये आणि या लग्ग्याचं विशेष म्हणजे बघा, हातसफाई एकदम खास होते आणि हातसफाईच्या बोलामधीलच सुरुवातीच्या लग्ग्या येत आहे. म्हणजे हातसफाई करताना जे बोल आपण वापरतो त्याचीच लग्गी कशी बनवायची आणि एकाच बोलाची त्याचीच उलटी कशी बनवायची तर ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि थापीची सुद्धा या लग्ग्यांमध्ये चांगल्यात चांगल्या पद्धतीने तयारी होईल. तर खूप महत्त्वाच्या लग्ग्या येतात आणि हातसफाईचे जे बोल आहेत त्याच्यामधलेच आहेत, उलटसुलट लग्ग्या येतात, तर खूप महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला वेळ न लावता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सुरुवातीला बघा, <clears throat> लग्ग्या एकदम सोप्या आहेत, तुम्हाला वाजवता येतात. फक्त लग्गी म्हणून चौपट्याचा वापर कसा करायचा ते मी तुम्हाला सांगतो. तर यामध्ये बघा, आता सुरुवातीला हातसफाईच्या जे बोल आहेत आपले, तर त्या बोलामधीलच लग्ग्या येतात. तर चौपट कोणत्या पद्धतीने वाजवायच्या बघा, सुरुवातीला एक वाजवून दाखवतो, नंतर ती समजून सांगतो. तर या पद्धतीची लग्गी येतात. आता ही लग्गी कोणती आहे, तर आपला हातसफाईचा तिसरा बोल जो आहे तर तो बोल बघा, धा धीन तग घीन, धा धीन तग घीन हा बोल आहे. तर हा वाचतो कसा आता सगळ्याला माहीतच आहे. तर धा, परत घी, धुमाच्या वरच्या साईडला घी, न चोपून, परत त, परत ग, परत घी, न, या पद्धतीने वाजवायचा. तर आता बोल धा घी न त ग घी न, या पद्धतीचा बोल आहे. याची आता लग्गी कशी वाजवायची बघा, डायरेक्ट चौपटमध्ये. आता अक्षर तर कळले तुम्हाला, धा घी न त ग घी न. तर हेच फास्ट ज्यावेळेस आपण वाजवसाल, ज्यावेळेस तुमच्या हातात चांगल्या पद्धतीने तयारी होईल, तर याचीच लग्गी चौपटमध्ये वाजवता येईल तुम्हाला.
या पद्धतीने आपण याचीच लग्गी वाजवू शकतो फास्टमध्ये. तर आता चाटवरती कोणत्या पद्धतीने वाजते बघा, धा परत घी न, बघा धा घी न परत त ग घी न, चाटवरती धा घी न त ग घी न, धा घी न त ग घी न, न लवेवरती वाजवायचं याच्यामध्ये बघा, धा घी न त ग घी न, धा घी न त ग घी न, चाटवर वाजवत असताना त्यावेळेस तुमची एकदम जबरदस्त चौपट लग्गी वाजेल. धा घी न या पद्धतीने वाजवायचे. आणि हे चांगल्या पद्धतीने तुमच्या हातामधून चौपट वाजली तर ती आणखीन आठपट वाजते, या पद्धतीने वाजले जाते. तर खूप महत्त्वाचा बोल आहे, बोल तर सगळ्यांना वाजवता येतोच, कारण की पखवाजाचा प्राथमिकच बोल आहे या तिसरा बोल खूप महत्त्वाचा आहे. तर आता याच्याच उलट लगेच दुसरा बोल घिन धा घिन तग, त्याची चौपट लग्गी बघा. घी सुरुवातीला थापेवर सांगतो, घी न धा घी न त ग या पद्धतीने, घी न धा घी न त ग या पद्धतीने वाजवायची. ज्यावेळेस आपल्या हाताची चांगल्या पद्धतीने तयारी होईल त्यावेळेसच ही चौपट लगी तुमच्या हातामधून वाजेल. म्हणजे बोल अगदी साधे आहेत, त्याच्यामध्ये थापेचाही उपयोग करता येतो आपल्याला आणि चाटचाही उपयोग करता येतो, त्यामुळे खूप महत्त्वाचे बोल आहेत. तर बघा आता चाटेवर परत घी न, बघा घी न परत लवेवर वाजवायचा न, चाट वाजवताना घी न धा घी न त ग, घी न धा घी न त ग या पद्धतीने वाजवायची. आता उलट सुलट म्हणजे कोणत्या पद्धतीने बघा, धा घिन तग घिन वाजवली सुरुवातीला की लगेच त्याला ही जोडायची, म्हणजे एकदम उलटी वाटेल त्याच्या. बघा सुरुवातीला या पद्धतीने वाजवायची. तर चांगल्या चांगल्या पद्धतीने एकदम भारी वाजल्या जाते चौपटमध्ये. बघा या पद्धतीने वाजल्या जाते. <clears throat> त्यानंतर दुसरी एक आणि त्याच्याच उलट बघा, धा धा तग धा, धा धा तग धा, अगदी सोपी आहे बघा. धा धा तग धा, बघा धा धा तग धा, या पद्धतीने, या पद्धतीने म्हणजे थापेची पण आपल्या याच्यामध्ये रियाज होऊन जाते. या पद्धतीने वाजवायचे आणि चाट्यावरती. आणि बेसमध्ये जर काही ॲड करायचं असेल तुम्हाला कचा उपयोग, तर तगच्या ऐवजी तक वाजवायचं, धा धा तक धा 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 तक धा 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 तक धा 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 धा, या पद्धतीने धा धा तक धा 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 तक धा. आणि वरती वाजवायचं असेल तर धा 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 या पद्धतीने वाजवायचं. आणि या बोलाच्या उलटी जर परत वाजवायची असली तुम्हाला तर दुसरी <clears throat> धा तग धा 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 तग धा धा तग धा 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 तग धा, सोपी आहे बघा. धा तग धा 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 तग धा धा तग धा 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 तग धा, या पद्धतीने. आणि चाटवर आणि कचा वापर धा तग धा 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 तक धा तक ता किंवा तक धा, बघ तक ता किंवा तक धा दोन्ही पद्धतीने प्रॅक्टिस करायची बघा. धा तक धा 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 तक या पद्धतीने सुरुवातीची. तर या पद्धतीने वाजवायच्या. तर आता सुरुवातीची बघा वाजवतो आणि त्याचेच उलट घेणं दा घेणं दा. सुरुवातीची धा घेणं तग घेणं बघा, या पद्धतीने वाजवायचे. आणि महत्त्वाचं म्हणजे या लग्गीच्या वादनाने आपला बेस जो आहे बाया घुमाचा हात सुद्धा चांगल्यात चांगल्या पद्धतीने तयार होतो, डबल हात पडतो त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर दुसरी धा धा तग धा, याच्यामध्ये फक्त ॲड क चा वापर केला, मूळ लग्गी आहे धा धा तक धा, तर त्याच्यामध्ये क धा धा तक ता, धा धा तक ता, धा धा तक ता याचा वापर केला तर आणखी गोड वाटेल. म्हणजे दोन्ही पद्धतीने आपण प्रॅक्टिस करायची. बघा या पद्धतीने धा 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 तक धा, धा धा तक धा, धा धा तक धा, धा तक धा, धा धा, आणि त्यामध्ये आणखीन चेंज बघा. या पद्धतीने आपण भरपूर चेंज त्याच्यामध्ये करू शकतो. पण आपला रियाज झाल्यानंतर आपल्याच हातामधून वेगवेगळे प्रकार त्याचे निघतील चांगल्या चांगल्या पद्धतीने. तर या पद्धतीच्या चौपट लग्ग्या आहेत आणि जेणेकरून तुमचा म्हणजे ज्यावेळेस आपण हातसफाईचे बोल वाजवतो तर ते सोडूनच देतो, त्याचा वापर आपण करतच नाही सहसा जास्तीत जास्त. तर त्याचा वापर झाला पाहिजे, त्याकरता या लग्यांमध्ये त्याचा उपयोग थोडं नॉर्मल चेंज करून लग्यांमध्ये त्याचा उपयोग करायचा. तर चांगल्यात चांगल्या पद्धतीने हे बोल येतं आणि थापाची सुद्धा प्रॅक्टिस होते, धुमाचा हातसुद्धा चांगल्यात चांगल्या पद्धतीने आपला तयार होतो. तर त्यामुळे खूप महत्त्वाच्या लग्ग्या येतात हातसफाईचे हे जे बोल येतं खूप महत्त्वाचे येतं. तर याची चांगल्यात चांगली प्रॅक्टिस करा. मी अजून चांगली प्रॅक्टिस करेन. आणखी याच्यामध्ये दुसरे जे बोल आहेत त्याच्याही सुद्धा आपण लग्ग्या तयार करू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रामकृष्ण.